हडपसर परिसरातील काळेपडळ एकता कॉलनीत चार गुंडांनी कोयते आणि दगडांच्या साहाय्याने वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड केल्याची घटना उघडकीस आली आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात एकूण 7 चारचाकी गाड्या, 2 रिक्षा आणि एक दुचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. गुंडांनी अचानक कॉलनीत प्रवेश करत गाड्यांच्या काचा फोडल्या आणि परिसरात दहशत माजवली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू करण्यात आला आहे. या हल्ल्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांकडून परिसरातील CCTV footage तपासण्यात येत असून आरोपीचा शोध घेतला जात आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेनंतर भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
गुन्हेगारीसह विविध विषयांचा वेध घेण्यासाठी police warrant ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.